नमस्कार, मी डॉक्टर दिलीप बागल, बालरोगतज्ञ, तारकपूर, अहमदनगर. आज आपण लहान मुलांचा उन्हाळ्यातील घ्यावयाची काळजी व आहार याविषयी चर्चा करणार आहोत. लहान मुलांना उन्हाळ्यामध्ये ड्रायनेस असल्यामुळे व टेम्परेचर जास्त असल्यामुळे उन्हाळ्यात उन्हामध्ये खेळू देऊ नये. तसेच उन्हाळ्यात लहान मुलांचे कपडे सुती व सैल वापरावे. उन्हाळ्यात मुलांना आहारामध्ये जास्त प्रमाणात फ्रूट्स द्यावे. फ्रूटमध्ये कलिंगड ज्यूस, संत्रा मोसंबी ज्यूस, डाळिंब ज्यूस, काकडी ज्यूस तसेच शहाळे, लिक्विड्स जास्त प्रमाणात द्यावेत. दुधाचे पदार्थापैकी घरी बनवलेले दुधाचे पदार्थ फ्रीजमध्ये न ठेवता त्यामध्ये दही, ताक, लस्सी, रायता हे बनवणं अतिशय गरजेचं असतं व हे भरपूर प्रमाणात मुलांना दिल्यास मुलांचे हायड्रेशन टिकते व त्वचेची काळजी, तो हायड्रेशन चांगले असल्यास त्वचेचे आजार होत नाहीत. उन्हाळ्यामध्ये घामोळे येऊ नये म्हणून मुलांची काळजी घेणं हे अतिशय गरजेचं असतं. पाणी भरपूर पाजून दुपारी बारा ते चार या दरम्यान त्यांना कोमट पाण्याने आंघोळ घालणं, बाळांना जास्तीत जास्त वातावरण रूममधलं थंड ठेवून उन्हाळ्यामध्ये स्किनचा ड्रायनेस कमी करण्यासाठी योग्य ती लोशन वापरून उन्हाळ्यामध्ये मुलं बाहेर गेल्यास स्क्रीन लोशन मुलांना जे सुटेबल आहे ते त्वचारोग तज्ज्ञ किंवा बालरोग तज्ज्ञाच्या सल्ल्याने घेऊन कॅप वापरणे, सुती व सैल कपडे वापरणे, भरपूर प्रमाणात पाणी देणे, प्रोटीन्स जास्त प्रमाणात देणे, ड्रायफ्रूट्स देणे, पालेभाज्या जास्त प्रमाणात देणे हे अतिशय गरजेचं असतं. याची काळजी घेतल्यास मुलांची प्रतिकारशक्ती चांगली राहून उन्हाळ्यात मुलं आजारी पडणार नाहीत. तसेच मुलांना उघड्यावरचे पदार्थ व शिळे पदार्थ देऊ नये. फ्रीजमधले पदार्थ बाहेर काढल्यानंतर थ नॉर्मल टेम्परेचर आल्यानंतरच मुलांना देणं हे अतिशय गरजेचं असतं. उन्हाळ्यामध्ये आईस्क्रीम, गोळा, लस्सी हे देऊ नये. बाळांना काही त्रास झाल्यास ताबडतोब बालरोग तज्ज्ञाचा सल्ला घेणं हे अतिशय गरजेचं असतं. धन्यवाद.